Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मागच्या काही दिवसांपासून अजित पवारांच्या गटामध्ये, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे. जर आपण पाहिलं असेल तर ajit pawar दिल्लीला जाऊन आले किंवा मग अजित पवारांनी नेत्यांची भेट घेतली किंवा मग अजित पवारांच्या नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली की सातत्यानं याबद्दलची चर्चा सुरू होते. लोकसभा निवडणुकीच्या आधी अशी चर्चा होत होती आणि आपण पाहिलं असेल तर अमोल कोल्हेंच्या माध्यमातून काही भागात शिष्टाई करून काही नेत्यांना शरद पवारांनी आपल्या बाजूला घेतलं, नुसतं घेतलंच नाही तर तिथनं त्या जागा निवडून सुद्धा आणलेल्या आहेत. विधानसभेसाठी शरद पवारांची ही रणनीती आता सुरू झाली आहे का? शरद पवारांनी विधानसभेसाठीची मोहीम सुरू केली आहे का? आणि निश्चितपणे कुठेतरी यासाठीचे जे नेते आहेत ते अजितदादा गटातनच पुन्हा शरद पवारांकडे येणार का, याच्याबद्दलची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे आणि त्याला निमित्त ठरलेलं आहे ते म्हणजे जयंत पाटलांच्या परभणी दौऱ्याचं. जयंत पाटील काल परभणी दौऱ्यावर होते, पण ते नुसते दौऱ्यावर गेले नाहीत तर तिथनं त्यांनी अजितदादांबरोबर गेलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार असलेल्या babajani durrani यांची भेट घेतलेली आहे. babajani durrani यांच्याकडे सध्या कुठली आमदारकी नसली तरी सुद्धा ते अजित पवारांचे, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या परभणी भागामध्येच, परभणी जिल्ह्यामध्येच एक प्रकारे babajani durrani आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये फारसं काही सख्य नाही, सातत्यानं त्यांच्यामध्ये संघर्ष होत राहतो. पण babajani durrani यांच्या रागाचं किंवा यांच्या अस्वस्थतेचं कारण विधान परिषद निवडणूक असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. कुठेतरी babajani durrani यांना अपेक्षा होती ते म्हणजे की विधान परिषदेच्या जागांवर दोनपैकी एका जागेवर तरी त्यांना संधी दिली जाईल. त्या विधान परिषदेच्या जागांच्या बद्दलचा विचार केला गेला तर दोन उमेदवार उतरवून अजित पवारांनी त्यांना निवडून येण्यासाठीच्या सुद्धा हालचाली केल्या, रणनीती आखली. अगदी वेगळ्या पक्षातल्या नेत्यांना, आमदारांना फोडून हे दोन आपले उमेदवार निवडून आणले, पण babajani durrani यांना संधी न दिल्यामुळे अस्वस्थता ही babajani durrani यांच्यामध्ये होती आणि त्याच अस्वस्थतेचं स्वरूप म्हणून की काय एक प्रकारे babajani durrani यांनी निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात हे म्हटलं जात आहे, अशी शक्यता म्हटली जाते. काल जयंत पाटील आणि babajani durrani यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. या चर्चेतली काही माहिती माहिती सूत्रांच्या आधाराने आपल्यापर्यंत आली आहे ती म्हणजे babajani durrani यांनी आमदारकी किंवा निवडणूक लढवण्यासाठीची इच्छा ही जयंत पाटलांकडे बोलून दाखवलेली आहे. तुतारी चिन्हावर निवडणूक लढण्याची इच्छा babajani durrani यांनी बोलून दाखवलेली आहे आणि जर उमेदवारी शरद पवार गटाकडनं मिळाली नाही तर babajani durrani हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात असं म्हटलं जात आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे की आपले प्रतिनिधी दिलीप माने यांनी दिलेल्या माहितीनुसार babajani durrani आज संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन शरद पवारांची सुद्धा भेट घेणार आहे. याच सगळ्या मुद्द्यावर ते शरद पवारांशी सुद्धा चर्चा करणार आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की याच्या आधी काही नेत्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे अतुल बेनके असेल यांनी जाऊन शरद पवारांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर या सगळ्याबद्दलची चर्चा सुरू झाली. त्याच्यानंतर अण्णा बनसोडे यांनी शरद पवारांवर अमित शहा यांनी केलेल्या विधानावर नाराजी व्यक्त केली. अजित पवार गटातले आमदार नेते आता उघड उघड पद्धतीनं भाजपा आणि आपल्या मित्रपक्षातल्या नेत्यांबद्दलची नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. तिथं शरद पवारांची भेट घेताना पाहायला मिळत आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्यावर काँग्रेसबद्दल सकारात्मक बोलताना पाहायला मिळत आहेत. आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की अजित पवारांच्या गटातली ही जी काही अस्वस्थता आहे त्याचा परिणाम म्हणून की काय अजित पवारांचे काही नेते हे अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांबरोबर जाऊ शकतात असं म्हटलं जातंय.